तुमचा नेहमीचा एक कायमचा शब्द असतो, तो तुम्हाला आज आठवतो का?
हा, आठवतो की.
काय शब्द असतो?
माझा शब्द म्हणजे मी सर्व गावाला सांगतो का ह्याच गावच्या बोरी आणि ह्याच गावच्या बावळी, शेवटी आपल्याला आईवडिलांनी जसा जन्म दिला तसं या गावाने मातृभूमीत आपण जन्मलोय आणि या महाराष्ट्रात ते भारत देशात जन्मलो, त्याच्यामुळं याच्यात कुणी कुठं काय बदल होऊ शकत नाही. मला जर आळा फाटा सोडून, आळे सोडून मला जरी कुठं दुसऱ्या तालुक्यात माझ्या डबल जमीन दिली, डबल पैसा दिला, मी गाव सोडून जाऊ शकत नाही. राजुरीला नाही, वडगावला पण नाही. वडगाव सासरवाडी आहे आणि राजुरी आमचं पिंपळवंडी राजुरी आहे आमचं माहेर आहे. आमच्या आजोबा काय म्हणायचे का, नेताजी ही माझी जन्मभूमी जरी आळ्याची असली तर माझी कर्मभूमी राजुरी आहे. कारण राजुरीची केळी पिकायच्या आणि त्या ह्याच्यावरती आम्ही केळीचा धंदा केला, आजही पर्यंत चालला आहे. तसंच माझं जरी या ठिकाणी आळ्यामध्ये जन्म झाला, पण माझी कर्मभूमी 78-80 सालापासून आळेफाटा म्हणजे वडगाव आनंद मध्ये आहे आळेफाटा. आणि आळेफाटा आळ्याचं पण आहे आणि वडगावचं आहे, पण माझं धंद्याच्या निमित्ताने वडगावमध्ये उंटेकरी केळीचा व्यवसाय, त्याच्यामुळं मी कायम सांगतो माझी सासरवाडीनंतरची हो ती कशी झाली ती आता ती एकदा विचारा तुमच्या ताईला.
कशी झाली, कशी झाली?
नाही नाही, ती ताईला विचारा.
Love marriage, love marriage, love marriage.
नाही नाही नाही, Love marriage नाही. अहो केवढं अवघड होतं ताईशी बोलायचं, भेटायची पण बोलायची नाही. जाऊ द्या. नाही नाही नाही, कोणीच नाही. तर माझी जशी वडगाव आनंद पादरवाडी आळेफाटा कर्मभूमी आहे, तसंच हे जन्मभूमी आळा आहे. पण
आज तुमच्या पुढाकाराने संपूर्ण गाव एकत्र झाले, गाव कुटुंब एकत्र झाल्याचा आनंद.
100% हे आमचं काय थोडं इलेक्शन आलं की इकडे तिकडे होतं साहेब, पण इलेक्शन झालं का एकदा त्या पेट्यांमध्ये आम्ही उमेदवार बंद केले का माझं लगेच सगळ्यांना आव्हान असतं, ए चला भेळ खायला, चला चहा प्यायला.
आता
आता ह्या 25 जण उमेदवार आहेत ना, त्या 25 जण एकमेकाच्या पुढं जातील, मागं जातील, स्पीड ब्रेकर येईल, ते एकमेकाच्या मागं पुढून जातील, कोण पुढं जाईल कोण मागे येईल, ते तिकडे करतील. मतदान चालू मोजणी असली का ते त्यांच्या एकमेकाच्या याच्यावरती काही करतील. जे निवडून येतील ते सगळ्यांनी एकत्र व्हायचं, हरलेला सुद्धा नाही एकत्र घ्यायचं,
भविष्यकाळामध्ये नेताजी डोके आणि प्रसन्न डोके एकत्र पाहायला मिळतील.
ते भविष्य काळ ठरवेल.